श्रीरामपूरकरांचे गेल्या 40 वर्षांपासूनचे स्वप्न अखेर पूर्ण झाले. शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण आणि लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या दिमाखदार सोहळ्याने श्रीरामपूरकरांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. सुमारे 20 मिनिटांहून अधिक काळ चाललेल्या नेत्रदीपक फटाक्यांच्या आतिषबाजीने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. यात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार अमोल खताळ, विठ्ठलराव लंघे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, लहू कानडे, महंत अरुणनाथ गिरी महाराज, प्रांताधिकारी किरण सावंत, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, उपजिल्हाध्यक्ष दीपक पटारे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, शहराध्यक्ष जितेंद्र छाजेड, संजय फंड, श्रीनिवास बिहाणी, संजय छल्लारे, आशिष धनवटे, राकेश न्याती, केतन खोरे, सागर बेग, राजेंद्र देवकर, अशोक कानडे, प्रदीप वाघ, बाबा शिंदे यांचा समावेश होता. दुपारी 3 वाजेपासूनच शिवप्रेमी ढोलताशांच्या गजरात, डोक्यावर भगव्या टोप्या घालून आणि हातात ध्वज घेऊन लोकार्पण सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने भाजी मंडईसमोर जमा झाले होते. व्यासपीठासमोर शिवकालीन साहसी खेळांची रोमांचक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली, ज्यांनी उपस्थितांची मने जिंकली. सायंकाळी 7:30च्या सुमारास मंत्री सामंत आणि विखे पाटील कार्यक्रमस्थळी दाखल झाले. यावेळी छत्रपतींच्या स्मारकासाठी योगदान देणाऱ्या सर्व आजी माजी आमदार आणि खासदारांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते कळ दाबून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण आणि लोकार्पण करण्यात आले. महाराजांच्या पुतळ्यावरील आच्छादन बाजूला होताच श्रीरामपूरकरांनी "जय भवानी, जय शिवाजी" असा गगनभेदी जयघोष करत आपला आनंद व्यक्त केला. त्यानंतर सामंत राधाकृष्ण विखे आणि डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते महाराजांची आरती करण्यात आली. डॉक्टर सुजय विखे यांच्या विशेष नियोजनानुसार करण्यात आलेली फटाक्यांची आतिषबाजी सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरली. सुमारे 20 मिनिटे चाललेल्या या आतिषबाजीने अवकाशात विविध रंगांची उधळण केली आणि उपस्थितांचे डोळे दिपवून टाकले. डॉक्टर सुजय विखे यांनी स्वतः माईक हातात घेऊन या आतिषबाजीचे नियोजन केले. याच सोहळ्यात एक आनंदाची बातमी समोर आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मिळालेल्या प्रशासकीय मान्यतेचे प्रमाणपत्र मंत्री सामंत आणि विखे यांच्या हस्ते रिपाईंचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, सुभाष त्रिभुवन, भीमा बागुल यांच्यासह पुतळा समितीच्या सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आले.
या प्रसंगी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की, श्रीरामपूर तालुक्याचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण सोहळ्याने श्रीरामपूरकरांचा एक संघर्ष संपला असला तरी आता सर्वांच्या साथीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची पूर्तता केली जाईल. त्यांनी नॉर्दर्न ब्रांच ते महात्मा गांधी चौकांपर्यंतच्या रस्त्यासाठी माजी खासदार लोखंडे यांनी 5 कोटी आणि पालकमंत्री विखे यांनी जिल्हा नियोजनातून 2 कोटी रुपये मंजूर केल्याची माहिती दिली.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. 4000, 5000, कधी कधी 6000पेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं, हे बिल कधी कमी होणार? पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल 80 टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते. महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची 25 वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.